नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पूजेच्या वेळी नारळ नासका निघणं शुभ की अशुभ, ज्योतिषशास्त्रात नेमकं काय सांगितलं आहे, चला तर मग पाहूया. नारळाला सर्व फलांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं, त्यामुळेच नारळाला श्रीफळ म्हणतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजेच्या वेळी नारळ अर्पण केला जातो आणि तो फोडून तो प्रसादाच्या स्वरूपात खाल्ला जातो. हिंदू धर्मात पूजापाठ व्यतिरिक्त शुभ कार्यासाठी नारळाचा वापर प्रामुख्याने केला जातो. इतकंच नाही तर नारळाला सर्व फलांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातं, त्यामुळेच नारळ नारळाला श्रीफळ म्हणतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजेच्या वेळी नारळ अर्पण केला जातो आणि तो फोडून तो प्रसादाच्या स्वरूपात खाल्ला जातो. पण पूजेसाठी वापरला वापरला जाणारा नारळ फोडल्यानंतर तो खराब निघतो असे अनेकदा होत होतं. यामुळे लोकांच्या मनात संशय निर्माण होतो. तसेच याला शुभ अशुभ परिणा परिणामांनी देखील जोडलं जातं. अशा वेळी पूजेच्या वेळी नारळ खराब निघाला तर त्याचे नेमके कोणते संकेत आहेत ते जाणून घेऊयात. नारळ खराब निघाला तर पूजेच्या वेळी नारळ फोडताना जर नारळ खराब निघाला तर घाबरून जाऊ नका. हा कोणत्याच पद्धतीने अशुभ संकेत नाही. या उलट असं म्हटलं जातं की देवाने प्रसाद ग्रहण केला आहे, त्यामुळेच नारळ सुका आहे किंवा खराब निघाला आहे. त्याचबरोबर देवाने तुमच्या पूजेचा स्वीकार केला आहे आणि तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल असा देखील याचा अर्थ होतो. सर्वांना वाटा प्रसाद. सर्वांना वाटा प्रसाद. प्रसादाच्या रूपात देवाला दाखवलेला नारळ जर स्वच्छ आणि चांगला निघाला तर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. देवाचा प्रसाद जितक्या लोकांना वाटाल तितकं पुण्य तुम्हाला मिळत असतं मिळतं असं म्हणतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या की कधीही प्रसादाला खरकट्या हाताने हात लावू नये, तसेच खाऊ नये. यामुळे देव दैवत नाराज होतात. तसेच जर पूजेचा प्रसाद शिल्लक राहिला असेल तर तो स्वच्छ भांड्यात ठेवा. जर चुकून प्रसाद जमिनीवर पडला तर तो पक्ष्यांना खाऊ घाला. नारळात असते देवी लक्ष्मीची कृ कृपा. नारळात असते देवी लक्ष्मीची कृपा. हिंदू धर्मशास्त्रात नारळाला श्रीफळ म्हणतात, कारण यामध्ये देवी लक्ष्मीची कृपा असते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेत विशेष करून नारळ अर्पित केला जातो. त्याचबरोबर नारळात त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे नारळ नेहमीच शुभ मानला मानला जातो.
अशा प्रकारे आपण पाहिलं पूजेच्या वेळी नारळ नासका निघणं शुभ की अशुभ, काय सांगतंय ज्योतिषशास्त्र. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.